ठाण्यातील वर्दळीच्या रस्त्यांवर पादचाऱ्यांकरता ठाणे महापालिकेनं शहराच्या विविध भागात 5 पादचारी पूल उभारलेत. या पादचारी पुलांखाली लिफ्टसाठी डक्ट उभारलाय, पण अनेक वर्ष इथे लिफ्टच उपलब्ध झालेली नाही. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग नागरिकांचे हाल होत आहेत. वाहनांच्या वाहूगर्दीत रस्ता ओलांडणं जिकरीचं असलं तर लिफ्ट नसल्यानं पादचारी पुलाचा वापर दिव्यांग आणि ज्येष्ठांना करता येत नसल्याची खंत व्यक्त होते. ठाणे महापालिका हद्दीत वाहनं वाढत असल्यानं पादचाऱ्यांना रस्ता ओलांडणं सुलभ व्हावं यासाठी पादचारी पूल उभारलेत. पूर्व द्रुतगती महामार्गावरील घोडबंदर रोडवर Anandnagar, Vihang hotel, Viviana mall, R mall तसंच कळवा खारेगाव रेल्वे फाटक इथे 5 पादचारी पुलांचा समावेश आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला आणि दिव्यांग यांना पुलावरून मार्गक्रमण करण्यासाठी या पुलांवर लिफ्ट करता डक्ट उभारण्यात आलाय, परंतु लिफ्ट बसवण्यासाठी मुहूर्तच मिळत नसल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. जवळपास 5 ते 6 वर्ष उलटली तरी या पादचारी पुलाच्या ठिकाणी लिफ्ट बसवलेली नसल्यानं ज्येष्ठ नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. ठाणे महापालिकेचे कोट्यावधीचं बजेट असताना पादचाऱ्यांच्या सुविधेकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं जात असल्याबद्दल ज्येष्ठांनी नाराजी दर्शवली आहे.